हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? savita's kitchenमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण तवा कसा स्वच्छ करायचा हे बघणार आहोत. असा काळाकुट्ट तवा तर सगळ्यांच्या घरी नक्कीच असेल आणि तो घासताना म्हणजे नाकी नऊ येते, सगळ्यांचे हात वगैरे दुखायला लागतो. तर आज आपण सोप्या पद्धतीने तवा हा स्वच्छ करणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर हा तवा ठेवलेला आहे आणि हळूहळू आपल्याला फास्ट गॅसवरच हे आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. साखर विरघळायला सुद्धा पाहिजे. बघू शकताय साखर जसजशी विरघळेल तसतसं आपल्याला अजून साखर याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. बघू शकताय साखर विरघळायला सुरुवात झाली, तशी मी थोडी थोडी अजून साखर घालून घेते आणि हीच ट्रिक आहे महत्त्वाची तवा स्वच्छ होण्यासाठी. आणि ही सगळी प्रोसेस आपल्याला फास्ट गॅसवरच करायची आहे. त्यानंतर आता आपण याच्यामध्ये खायचा सोडा घालणार आहोत एक चमचा. अशा पद्धतीने पूर्ण तव्यावर आपल्याला खायचा सोडा घालून घ्यायचा आहे. बघू शकता आता बुडबुडे यायला सुरुवात झालीत, साखरसुद्धा पूर्णपणे विरघळली, खायचा सोडा आपण घातलेला आहे. आता आपल्याला एक महत्त्वाची ट्रिक ती म्हणजे लिंबू वापरायचा आहे. आता मी लिंबू आता डायरेक्ट आपण याच्यामध्ये फिरवू तर नाही शकत, त्यामुळे आपण सुरीला थोडासा म्हणजे अर्धा लिंबू खोवून घ्यायचा आणि सुरीच्या सहाय्याने आपल्याला तव्यावर हा लिंबू फिरवून घ्यायचा आहे. बघू शकताय दिसताना खूप विचित्र दिसतंय, पण तवा नक्कीच स्वच्छ होणार. पूर्ण हे आपल्याला तव्यावर हे पसरवून घ्यायचं आहे लिंबू. बघू शकताय तव्यावरचे सगळे बुडबुडे बंद होत नाही तोपर्यंत आपल्याला लिंबू फिरवून घ्यायचा आहे. बघू शकताय अशा पद्धतीने कडेन कडेपर्यंत आपल्याला हा लिंबू व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे. एक पाच मिनिट लागतात. पाच मिनिटांनंतर बघू शकताय आता तुम्ही पूर्णपणे मिश्रण गायब झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि तवा एक दहा मिनिटांसाठी थंड होण्यासाठी असाच ठेवून देऊया. तवा पूर्णपणे थंड झाला की पाण्याखालून थोडासा काढायचा आणि आपण हा आता घासून घेणार आहोत. आता मी बघू शकताय थंड झाल्यानंतर पाण्याखालून एकदा घेतला. पाण्याखालून यासाठी घ्यायचा की कारण खूप तो लिंबू साखर याच्यामुळे पूर्ण कडक झालेलं असतं सगळं मिश्रण, त्यामुळे पाण्याने एकदा धुवून घ्यायचा. तर मी इथे पॉलिश पेपरने तवा हा घासून घेणार आहे. जर तुमच्याकडे पॉलिश पेपर नसेल तर तुम्ही तारेचा कात्यासुद्धा वापरू शकताय. तारेच्या कात्याने सुद्धा तवा स्वच्छ होतो, पण माझ्याकडे पॉलिश पेपर होता त्यामुळे पॉलिश पेपरने मी हा तवा घासून घेते. जो कोणाचा राग काढायचा असेल तर तो राग तुम्ही या तव्यावर काढा आणि घासून घासून हा तवा स्वच्छ करून घ्या. पूर्णपणे मी आता हा तवा घासून घेते जोर लावून आणि त्यानंतर काळं पाणी तर निघणारच, भरपूर असं काळं पाणी निघणार कारण काळा कुट्ट तवा झालेला आहे आणि असा तवा सगळ्यांच्याच घरी आहे, त्यामुळे मला नक्की माहीत आहे तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने नक्की स्वच्छ कराल आणि कमेंट करून मला नक्की सांगाल. बघू शकताय पूर्ण जोर लावून मी हा तवा घासून घेतेय.
आणि कमेंटमध्ये तुम्ही मला नक्कीच असं सांगू नका की किती काळा तवा आहे. हा काळा तवा सगळ्यांच्याच घरी आहे, मला पूर्णपणे खात्री आहे, कारण भाकरी वगैरे सगळ्यांच्याच घरी होतात, त्यामुळे भाकरीमुळे तर तवा खूप काळा होतो. आणि पूर्ण जोर लावून मी हा तवा आता घासून घेतला आहे. बघू शकताय पांढरट असा दिसायला लागलेला आहे. थोडीशी कडा राहिली आहे, पण आतून तरी तवा व्यवस्थित असा स्वच्छ झालेला आहे, बघू शकताय. चला आता मी तुम्हाला धुवून दाखवते आणि जे काही कडेला राहिले ते मी नंतर कधीतरी पुन्हा एकदा ट्राय करेनच, पुन्हा एकदा घासण्याचा. व्हिडिओ दा दाखवण्यासाठी मी एवढा तरी स्वच्छ करून तुम्हाला दाखवला आहे, बघू शकताय. तर अशा पद्धतीने तवा तुम्हीसुद्धा घरी नक्की स्वच्छ करून बघा आणि कसा झाला ते कमेंट करून मला नक्की सांगा. खूप साधी आणि सोपी ट्रिक आहे, सगळं सामान आपल्या घरात अवेलेबल असतं, तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि त्यासमोरील बेल आयकॉनही प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत मस्त रहा.